शहरातील पाळीव प्राणी मृत झाल्यानंतर त्यांची विल्हेवाट लावण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्याचे आदेश शासनाने दिले आहेत आणि त्यानुसार गेल्या चार वर्षांपासून महानगरपालिकेतर्फे जागेचा शोध सुरू होता. पडेगाव येथील कचरा प्रक्रिया प्रकल्पाशेजारी जागेला विरोध झाल्यानंतर आता तीनही कचरा प्रक्रिया प्रकल्पाच्या परिसरात विद्युत दाहिन्या उभारल्या जाणार असून या ठिकाणी श्वान, मांजर, गाई, म्हशी अशा पाळीव प्राण्यांवरती अंत्यसंस्कार केले जाणार आहेत आणि त्यासाठी यावर्षी अर्थसंकल्पामध्ये ऐंशी लाखांची तरतूद करण्यात आली आहे. शहरात श्वान, मांजरांसह इतर पाळीव प्राण्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. या प्राण्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्याची अनेकांची इच्छा असते, मात्र शहरात तशी सोय नाही. बेवारस प्राणी मृत्युमुखी पडल्यानंतर महानगरपालिकेतर्फे ते सर्रासपणे नारेगाव येथील कचरा डेपोवरती टाकले जातात आणि त्यामुळे परिसरात रोगराई पसरण्याची भीती व्यक्त केली जात होती. म्हणून पाळीव प्राण्यांसाठी स्वतंत्र स्मशानभूमी तयार करण्याचे आदेश शासनाने दिले आहेत. अशा स्मशानभूमीसाठी अनेक वर्ष महानगरपालिकेने जागेचा शोध घेतला. सुरुवातीला दोन हजार वीस मध्ये चिकलठाणा येथील कचरा डेपोच्या शेजारी जागा निश्चित करण्यात आली होती, पण तत्कालीन प्रशासक अस्तिकुमार पांडे यांनी पडेगाव येथील कचरा डेपोलगतची जागा निश्चित केली, पण या ठिकाणी जागेला विरोध झाला आणि त्यामुळे हा प्रस्ताव लाल फितीमध्ये अडकला होता. दरम्यान दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पात प्राण्यांच्या स्मशानभूमीसाठी ऐंशी लाखांची तरतूद करण्यात आली आहे आणि त्यानुसार लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर प्रक्रिया सुरू केली जाईल. तीनही कचरा प्रक्रिया प्रकल्पाच्या शेजारी अशा स्मशानभूमी तयार केल्या जाणार असल्याची माहिती पशुसंवर्धन विभागाकडून प्राप्त झाली आहे. कचरा प्रक्रिया प्रकल्पाच्या शेजारी छोट्या प्राण्यांसाठी आणि मोठ्या प्राण्यांसाठी प्रत्येकी एक अशा दोन विद्युत दाहिन्या लावल्या जातील. ज्यांना या ठिकाणी अंत्यसंस्कार करायचे असतील त्यांना शुल्क आकारले जातील. बेवारस प्राण्यांची मात्र महानगरपालिकेतर्फे विल्हेवाट लावली जाईल. शहरात दरवर्षी एक हजार ते एक हजार शंभर श्वान मरतात अशी माहिती पशुसंवर्धन विभागाकडून प्राप्त झाली आहे.